सभापती महोदय, विद्यापीठाच्या हॉस्टेल्स हे खरं तर अत्यंत निकडीचा विषय आहे मुलींच्या, महिलांच्या दृष्टिकोनातून, कारण घरादारापासून अनेक किलोमीटर दूर या मुली राहत असतात आणि या सगळ्यावर जसं पाण्याची कमतरता किंवा स्वच्छ पाणी नसेल, फिल्टर प्रत्येक मजल्यावर नसणं, सात मजले आहेत पण तो तीनच ठिकाणी आहेत, गिझर दोनच आहेत इतक्या मुलींमध्ये, ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. ती समिती जी तयार झाली त्याच्या मी पण सदस्य आहे, अतिशय सकारात्मक बैठक झाली. परंतु यामध्ये माझा एकच प्रश्न आहे की सिनेट सदस्य त्यांचं कामच आहे की जाऊन व्हिजिट करणं, परंतु जेव्हा मुलींच्या हॉस्टेलमध्ये अचानकपणे तुम्हाला जायचं असेल तर तिकडे पुरुष सदस्य पण गेले बिना परवानगी, हे चुकीचं आहे. हे असं होता कामा नये. पुर
त्यामुळं आणखी एक सातव्या सदस्याची
हां महिला मी आहेच ऑलरेडी त्याच्यात, पण सिनेट सदस्य जे गेले ते अचानकपणे पुरुष सदस्य पण गेले, त्यांचा हेतूबद्दल मला शंका नाही आहे, परंतु परवानगी घेऊन निदान पुरुष सदस्यांनी, महिला सदस्य आहेत तर ते जाऊ शकतात, गर्ल्स हॉस्टेल आहे.
करावी. करणार का? आहे का?
परंतु दुसरा मुद्दा जो मी मिलिंद नार्वेकर यांच्याशी सहमत आहे की ज्या रेक्टर आहेत त्यांनी पूर्णपणे त्याच इमारतीत राहिलं पाहिजे. एकाच कॉम्प्लेक्समध्ये बाजूच्या इमारतीत राहत आहेत आणि तिकडे लक्ष देत आहेत, तर हे मला देखील अयोग्य वाटतं. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी पूर्ण वेळ त्याच इमारतीत राहायला पाहिजे. धन्यवाद.